सकाळच्या घाई गडबडीत नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या टिफिनसाठी अवघ्या 5 मिनिटात बनवता येतील असे मस्त मऊ लुसलुशीत आणि जाळीदार असे आज आपण तांदळाच्या पिठाचे हे ghavan पाहणार आहोत. तुम्ही इथे ghavan पाहू शकता, अगदी मस्त मऊ लुसलुशीत आणि तेवढेच ते पांढरे शुभ्र आणि जाळीदार असे बनवून तयार झालेले आहेत. त्यासोबत खाण्यासाठी मस्त चटपटीत अशी खोबऱ्याची चटणीसुद्धा पाहणार आहोत. चला तर मग वेळ न वाया घालवता लगेचच आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर बॅटर तयार करणार आहोत. त्यासाठी एका मिक्सिंग बाउलमध्ये इथे मी 1 वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आपण भाकरी बनवण्यासाठी जे तांदळाचं पीठ वापरतो तेच इथे मी घेतलेलं आहे आणि पीठ आपल्याला अगदी अशा पद्धतीने एकदम बारीक स्वरूपाचं पीठ इथे वापरायचं आहे. तर हे मी रेशनचे तांदूळ गिरणीमधून दळून आणलेलं घरगुती रेशनच्या तांदळाचं पीठ आहे. हवं असेल तर तुम्ही रेडीमेड पीठसुद्धा इथे वापरू शकता. फक्त इंद्रायणी तांदूळ जो चिकट असतो अशा तांदळाचं पीठ इथे आपल्याला वापरायचं नाहीये. तर ज्या वाटीने आता आपण तांदळाचं पीठ मोजून घेतलेलं होतं त्याच वाटीने बरोबर 1 वाटी इथे मी पाणी घेतलेलं आहे. सुरुवातीला आपण यामध्ये एकच वाटी पाणी घालणार आहोत आणि ते पिठामध्ये अगदी व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि मग त्यानंतर लागेल तसं आपण थोडं थोडं करून यामध्ये पाणी घालणार आहोत. तर 1 वाटी पाणी घातल्यानंतर पीठ व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. ज्या काही पिठाच्या गाठी वगैरे तयार होतील त्या अशा पद्धतीने आपल्याला चमच्याने मोडून घ्यायच्या आहेत आणि पीठ अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला यामध्ये 1 वाटी पाणी घातलेलं होतं, त्याच वाटीने मी पुन्हा अजून 1 वाटी इथे पाणी घेतलेलं आहे, ते सुद्धा आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित असं हे मिक्स करून घेऊ, एकजीव करून घेऊ. तर जवळपास इथे 1 वाटी तांदळाच्या पिठासाठी आपण 2 वाटी पाणी यामध्ये घातलेलं आहे. तुम्ही बॅटरची कन्सिस्टन्सी बघू शकता. हे थोडंसं मला घट्ट वाटतंय, त्यामुळे पुन्हा इथे मी साधारण 3 ते 4 चमचे पाणी घेतलेलं आहे, ते देखील यामध्ये ॲड करायचं आहे. चवीनुसार लगेच यामध्ये आपण मीठ घालून घेऊयात आणि परत एकदा याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बॅटर बघू शकता, अशाच पद्धतीचं पातळसर असं आपल्याला हे बॅटर तयार करायचं आहे. खूप जास्त घट्ट देखील बनवायचं नाहीये, म्हणजे आपले जे ghavan आहे ते अगदी मस्त जाळीदार बनवून तयार होतात. आता याला 5 मिनिटांसाठी साईडला ठेवून देऊयात. तोपर्यंत आपण चटपटीत चटणी बघूया. त्यासाठी एका छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या, थोडेसे इथे खोबऱ्याचे पातळ काप करून घेतलेले आहेत ते घालायचे आहे, थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहेत आणि त्यानंतर इथे मी कोथिंबीर घेतलेली आहे ती देखील यामध्ये घालून घेऊ. चवीनुसार लगेच यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे आणि अगदी पाव चमचा इथे मी साखर घेतलेली आहे ती सुद्धा घालायची आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे आणि मिक्सरमधून एकदम बारीक असं हे वाटून घ्यायचं आहे. तुम्हाला कितपत घट्ट किंवा पातळ चटणी हवी त्याप्रमाणे पाणी घाला. तर हे पहा, अशा पद्धतीने इथे मी चटणी मिक्सरमधून एकदम बारीक अशी वाटून घेतलेली आहे. एका वाटीमध्ये काढून घेऊयात. आता चटणीला अजून मस्त खमंगपणा येण्यासाठी इथे मी तडका पॅनमध्ये तेल गरम करून घेतले. तेल चांगलं गरम झालं की कडकडीत पाव चमचा मोहरी आणि पाव चमचा जिरं घातलेलं आहे. जिरं मोहरीची छान खमंग अशी फोडणी आपल्याला या चटणीवर घालायची आहे आणि अगदी व्यवस्थित असं याला मिक्स करून घेऊयात. तर घावनासोबत खाण्यासाठी मस्त चटपटीत अशी आपली चटणीसुद्धा इथे तयार झालेली आहे.
आता आपण ghavan बनवायला घेऊयात. त्यासाठी गॅसवर मी एक पॅन गरम करायला ठेवलेला आहे. अर्धा चमचा यावर आपल्याला तेल घालायचं आहे आणि संपूर्ण पॅनला अगदी व्यवस्थित असं तेल पसरवून घ्यायचं आहे, लावून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. ghavan घालण्यापूर्वी पॅन आपला चांगला कडकडीत गरम असायला हवा, त्यानंतरच आपल्या घावनाला छान मस्त अशी जाळी पडते आणि अशा पद्धतीने आपल्याला सर्व साईडने हे बॅटर पसरवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता मस्त अशी जाळी पडलेली आहे आपल्या घावनाला. तर हे पहा, ही सुद्धा अगदी साधी आणि सोपी ट्रिक आहे. घावनाला छान जाळी पडण्यासाठी पॅन चांगला कडकडीत गरम असायला हवा. आता यावर झाकण ठेवायचं आहे आणि 1 ते 2 मिनिटांसाठी याला छान असं एक साईडने वाफवून घेऊयात. झाकण काढायचं आहे. तुम्ही बघू शकता एक साईड मस्त व्यवस्थित अशी झालेली आहे. सर्व साईडच्या कडा अगदी व्यवस्थित अशा लूज करून घ्यायच्या आहे आणि आता आपण याला पलटी करून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या साईडने देखील भाजून घेणार आहोत. तर हे जे ghavan आहे ते अगदी हलकेच आपल्याला भाजून घ्यायचे आहे. खूप जास्त डार्क रंग येईपर्यंत किंवा कडक होईपर्यंत आपण याला भाजणार नाही आहोत. तर दुसऱ्या साईडने सुद्धा 1 ते 2 मिनिटांसाठी याला छान असं भाजून घेऊयात. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी मस्त जाळीदार असं आपलं हे ghavan इथे बनवून तयार झालेलं आहे. दोन्ही साईडने अगदी व्यवस्थित असं मी याला भाजून घेतलेलं आहे. आता आपण हे काढून घेऊयात. अशा पद्धतीच्या एखाद्या चाळणीवर आपल्याला हे सर्व ghavan काढून घ्यायचे आहे, जेणेकरून त्यामध्ये जी काही वाफ तयार होईल ती सर्व निघून जाईल आणि ghavan अजिबात एकमेकांना चिटकणार नाही किंवा ते चिवटसुद्धा होणार नाहीत. किंवा तुमच्याकडे एखादी टोपली असेल त्यामध्ये सुद्धा तुम्ही हे ghavan काढून ठेवू शकता. चला तर मग अशाच पद्धतीने सर्व पिठाचे ghavan इथे मी तयार करून घेते. तर इथे मी सर्व पिठाचे ghavan तयार करून घेतलेले आहेत. मस्त पांढरे शुभ्र आणि अगदी जाळीदार असे हे ghavan तयार झालेले आहेत. घेतलेल्या 1 वाटी तांदळाच्या पिठापासून इथे साधारण आपले 6 ते 7 ghavan तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता मस्त जाळीदार आणि तेवढेच ते मऊ लुसलुशीत असे बनवून तयार झालेले आहेत. तर तुम्ही सुद्धा ह्या पद्धतीने हे तांदळाच्या पिठाचे घावणे घरी नक्की ट्राय करून बघा. चवीला अगदी भन्नाट लागतात आणि तेवढेच ते बनवायला सुद्धा अगदी साधे आणि सोपे आहे. तुम्ही सकाळच्या घाई गडबडीत नाश्त्यासाठी बनवू शकता किंवा टिफिनसाठी सुद्धा बनवू शकता. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.